अंतर्गत वादातुन रुई येथे तरुणाचा खून. कोल्हापूर हातकणंगले तालुक्यातील रुई येथील सचिन बाबासो कांबळे वय वर्ष 38 याचा शुक्रवार दिनांक 16/8/2024 रोजी रात्री 9:30च्या सुमारास रुई येथील साठेनगर येथे झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी झाल्याने त्याच्या नातेवाईकांनी प्रथम हातकणंगले येथे असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेऊन पुढील उपचार इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात उपचार घेऊन पुढील उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तेथे त्याच्यावर उपचार चालू असताना शनिवार दिनांक 17/8/2024 रोजी पहाटे 4:15च्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की मयत सचिन आणि साठेनगरातील तरुणाच्या गेल्या वर्षापासून अंतर्गत वाद असल्याचे समजते. तो वाद मिटवण्यासाठी गेले हल्लेखोरांनी सचिन याला बोलावले होते. यावेळी सचिन काही तरुणांना सोबत घेऊन गेल्याचे समजते. सचिन याच्यावर अगोदरच दबाव धरून बसलेल्या हल्लेखोरांनी सचिन याला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करून हल्लेखोर पळून गेले. जखमी सचिन याला उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूची बातमी रुई गावात समजताच त्याच्या नातेवाईकांसह समाजातील स्त्री पुरुष मोठ्या संख्येने CPR रुग्णालयाच्या आवारात गर्दी करून जोपर्यंत हल्लेखोरांना ताब्यात घेऊन अटक करीत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला. याची माहिती लक्ष्मीपुरी पोलिसांना समजताच लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री दिलीप पवार यांनी आपल्या पोलीस स्टाफसह CPR आवारात दाखल होऊन मृताच्या नातेवाईकांची भेट घेऊन घटनेची माहिती घेत जमावाला शांतता राखण्याचे आवाहन केले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.